नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आपण नेहमी उपवास करत असतो, पण कधीतरी चुकून आपल्याकडून उपवास मोडला जातो किंवा आपला उपवास तुटतो, मग आपल्याला पश्चाताप होतो. मग आपण म्हणतो की उपवास मोडल्यावर काय करावे, याचंच उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर video पूर्ण पहा. तर मंडळी, जगातील सर्व धर्मांनी कोणत्या ना कोणत्या स्वरूपात उपवासाचा स्वीकार केला आहे. सनातन धर्मामध्ये प्रत्येक दिवस किंवा तिथी कोणत्या ना कोणत्या देव किंवा देवीला समर्पित केली जाते आणि त्याच आधारावर उपवास देखील पाळले जातात. उपवासाचे पूर्ण फळ मिळावे म्हणून उपवास करताना काही नियमांचे पालन केले जाते. उपवासाचे केवळ धार्मिक महत्त्व नाही, तर त्यामुळे शारीरिक फायदेही होतात. प्रत्येक धर्मात उपवासाच्या वेगवेगळ्या परंपरा आहेत. हिंदू धर्मानुसार असे मानले जाते की उपवास केल्याने व्यक्तीला देवांचे आशीर्वाद मिळू शकतात. अशा परिस्थितीत हे जाणून घेणे देखील महत्त्वाचे आहे की कोणत्या कृतीमुळे तुमचा उपवास मोडू शकतो. अशा परिस्थितीत तुम्ही या गोष्टींकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. तर आपण सर्वप्रथम पाहूया उपवासाचे महत्त्व. मंडळी, सना सनातन धर्मात उपवास हे धार्मिक श्रद्धा, तपस्या आणि संयम यांचे प्रतीक मानले जाते. व्रत म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी संकल्प घेणे आणि व्रत करणे. उपवासात तामसिक आणि जड अन्न खाऊ नये. उपवास म्हणजे पौर्णिमा, एकादशी, सोमवार, मंगळवार किंवा देवी देवतांना समर्पित केलेला कोणताही दिवस. उपवास केल्याने आपला आत्मविश्वास आणि आत्मनियंत्रण तर वाढतेच, पण शारीरिक फायदेही आपल्याला होतात. आता पाहूया कुठल्या गोष्टींची विशेष काळजी उपवास करताना घ्यावी. धार्मिक मान्यतेनुसार उपवास करताना दिवसा झोपू नये, यामुळे आपला उपवास तुटलेला असा मानला जातो. तसेच कोणावर तरी टीका करणे, गप्पा मारणे, खोटे बोलणे, वाईट बोलणे इत्यादींमुळे सुद्धा आपला उपवास मोडतो असे शास्त्रात सांगितलेले आहे. तसेच काही ना काही खाल्ल्याने देखील आपला उपवास मोडतो असे मानले जाते. अशा परिस्थितीत या गोष्टी आपण लक्षात ठेवायला हव्यात. आता पाहूया उपवास मोडल्यावर काय करावे. काही कारणाने तुमचा उपवास तुटला तर काही गोष्टी करून तुम्ही उपवासाचे अशुभ परिणाम टाळू शकता. असे म्हटले जाते की उपवास सोडल्यास किंवा तोडल्यास हवन करून देवाचा राग शांत केला जाऊ शकतो. आता हवन करायला आपल्याला जमत नसेल तर देवापुढे दिवा लावला तरी चालतो आणि त्यांच्याकडे दिवा लावून क्षमा मागता येते. दिवा लावल्यानंतर पुन्हा एकदा आपल्या आवडत्या देवतेचे व्रत करावे. काही खाल्ल्याने तुमचा उपवास तुटला असेल तर ती वस्तू दान आपण करू शकतो. जर चुकून व्रत मोडले असेल तर आपल्या आवडत्या देवतेची दिवा लावून क्षमा मागावी. आपल्या आवडत्या देवतेची पूजा करावी आणि त्यांना जल अर्पण करून उपवासाचे व्रत परत घ्यावे. उपवास पुन्हा ठेवावा आणि तुटलेला उपवास पुन्हा ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी पारणा जरूर करावे. तर मंडळी, तुम्हाला हा video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.